एकंदरीत या बीडच्या नाट्यगृहाचा जो सगळा प्रकार आहे तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे. एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर लक्ष कोणी द्यायचं हा प्रश्नचिन्ह आहे. यावेळेस नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, ज्या सी ओ आहेत नीता अंधारे, ह्यांना प्रश्न केल्यानंतर त्या सरळ म्हणतात की आम्ही तुम्हाला नाट्यगृहात कार्यक्रम घ्यायला सांगतो का? आम्ही या अगोदर देखील प्रस्ताव टाकले होते, पण ह्या प्रस्ताव कोणीच मान्य करत नाही. आणि बीड जिल्ह्याची शान मान आन हे नाट्यगृह मानलं जातं आणि या नाट्यगृहाचीच अशी दुरावस्था जर होत असेल तर बीड जिल्ह्याच्या तोंडावर हे लांछन आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर इतकी दुरावस्था जर पाहायला गेली, इतकी मोठी दुरावस्था आहे की बीडचे स्थानिक कलावंत देखील या ठिकाणी कोणताही कार्यक्रम घेऊ शकत नाही. आणि हे नाट्यगृह कलाकारांसाठी आहे की सामाजिक कार्य करण्या कार्य करण्यासाठी आहे, या ठिकाणी वेगळे कार्यक्रम देखील घेतले जातात, कारण त्या कार्यक्रमातून अधिकचा पैसा मिळतो आणि यामध्ये जर नाटक आलं तर त्यांना अधिकचा पैसा सांगितला जातो, म्हणून नाटक या ठिकाणी येत नाही. आपल्यासोबत बीडचे स्थानिक काही नेते आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. sachinmuluk आपल्यासोबत आहेत. खरं तर इतकी भयान अवस्था या नाट्यगृहाची आहे, बाहेरचे कलावंत देखील या नाट्यगृहाची आणि बीड जिल्ह्याची लाज काढतायत. काय वाटतंय, तुम्ही काय ह्याच्यावर प्रतिक्रिया?
नक्कीच फार दुर्दैवाची गोष्ट ही. आता बा शरद पोक्षेंसारख्या सिनियर कलावंतांनी येऊन इथं एवढी ह्या नाट्यगृहाची दुरवस्था बघून जे वक्तव्य केलं ते खरं तर गांभीर्यानं घ्यायला पाहिजे, परंतु या ठिकाणचं प्रशासन हे गांभीर्याने घेत नाही असं आम्हाला या ठिकाणी दिसतंय. आम्ही आत्ताच नऊ दिवसाचा चंपावती महोत्सव या ठिकाणी घेतला. इथल्या लाईट्स आम्ही बाहेरून आणल्या होत्या, साऊंड सिस्टीम आम्ही बाहेरून आणली होती. इथं जे काही लागत होतं इथली स्वच्छतासुद्धा आम्ही कर्मचारी लावून करून घेतली. इथली कुठलीही व्यवस्था या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी केलेली आम्हाला दिसली नाही. ह्या या संदर्भामध्ये मला हे सांगायला गेलं तर तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्या कार्यकाळात ही इमारत बांधली गेली, परंतु नुसतं इमारत बांधून आपलं कर्तव्य पार पडतं का? त्या ठिकाणी या इमारतीला, या वास्तूला एवढं मोठं यशवंतराव चव्हाण नाट्यगृह दिलं आहे एवढ्या मोठ्या व्यक्तीचं, आणि तिथं स्वच्छता न न राखणं, तिथली कुठलीही यंत्रणा कार्यान्वित न करणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता नगरपालिका फंडामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा येतो, परंतु या ठिकाणी काहीच खर्च केला जात नाही. त्या कर्मचाऱ्यांची पगार दिली जात नाही, इथं साफसफाईकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु या ठिकाणी आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना या संदर्भामध्ये पण आता ह्या आठवड्यामध्ये आम्ही भेटतोय, त्यांना पत्र देतोय की बाबा ही नाट्यगृहाची अशी अशी दुरावस्था झालेली आहे आणि शरद पोक्षे आणि इतर महाराष्ट्रातले नामवंत कलाकारांनी या संदर्भामध्ये वक्तव्य केली तशी असं त्यांच्या निदर्शनास आणून लवकरात लवकर या नाट्यगृहासाठी दुरुस्तीसाठी एक चांगल्या प्रकारची सुविधा कलाकारांना निर्माण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी नक्कीच प्रयत्नशील आहेत. कारण आम्ही कलाकारांसाठी या ठिकाणी रंगमंच चंपावती महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून देतो. याची जाणीव आम्हाला कलाकारांना जर आम्हाला आहे आणि कलाकारांना कशा प्रकारच्या सुविधा पाहिजेत याची सुद्धा जाणीव आम्हाला आहे. नेम त्यामुळंच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या नाट्यगृहासाठी भरीव तरतूद करण्यासाठी प्रयत्नशील आहोतच. नाही तर आम्ही शंभर टक्के या ठिकाणी निधी एकनाथ शिंदे साहेबांकडून आणणार म्हणजे आणणार.
यामध्ये स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत हे आपला हक्क या ठिकाणी दाखवतात, मात्र यावर खर्चही आम्ही भरपूर केला असंही सांगतात, मात्र तो खर्च दिसत नाही. काय वाटतं?
निवडणुकीपुरती आश्वासनं देण्याची काही लोकांची प्रथा आहे, काही घराण्यांची प्रथा आहे आणि ही आश्वासनं निवडणूक झाल्यानंतर सपशेल विसरली जातात. मग शहरातले रस्ते असो, शहरातली स्वच्छता असो, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था असो किंवा हे नाट्यगृह असो, फक्त कागदावर आश्वासनं दिली जातात, लोक त्याच्या भूलथापांना बळी पडतात आणि त्यांचा कार्यभाग साधला की ते सोयी सोयीस्कररित्या केलेल्या घोषणा विसरून जातात. का आता बीडच्या जनतेनं खरं तर हा लढा हातात घेतला पाहिजे. बीडची जनता सुज्ञ या ठिकाणी बघतायत, तुम्ही बघताय की बीडमध्ये सगळे दवाखाने हाऊसफुल आहेत. तुम्ही रस्त्याने बघता धुळी, श्वसनाचे त्रास, अहो लहान मुलांना आणि वयस्कर व्यक्तींना तर बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. दोन दोन वर्ष कुठं रस्त्याचं काम चालू असतं का इथं? दोन दोन वर्ष. या संदर्भामध्ये आम्ही गांभीर्यानं ह्या गोष्टी वरी प्रशासनाला, शासनाला कळवलेल्या आहेत आणि नक्कीच शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी बीड शहरातल्या जनतेला
मात्र यामध्ये एक प्रश्न विचारायची इच्छा आहे माझी की बीड शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये अनेक नाट्यसृष्टीचे पदं आहेत, तरी देखील बीडच्या कलाकार सृष्टीमध्ये आणि ज्या बीड जिल्ह्याला कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो त्या ठिकाणी ही दुरावस्था आहे. काय तुम्ही नेमकं तुमच्या पद्धतीने काय सांगाल, काय नेमकं आव्हान करणार?
नक्कीच आता मागच्या तीन वर्षापासून आम्ही या कलाक्षेत्रामध्ये आम्ही या ठिकाणी आमचा योगदान देतोय, परंतु या अगोदर मला वाटतं राज्यस्तरावरची नाट्यक्षेत्रातली मोठमोठी पदं या बीड शहरामधल्या नामांकित व्यक्तींकडे आहेत, परंतु नुसतं पदं घेऊन काही होणार आहे का? तर नाही. त्या पदाला साजेसं असं काम या ठिकाणी त्यांच्या हातून झालं पाहिजे. नक्कीच आम्ही त्यांचा सत्कार करू किंवा आम्ही आम्हाला तुम्ही सूचना द्या किंवा तुम्ही तुमच्या ह्या ह्या पद्धतीनं असं असं कर नाट्यगृहासाठी किंवा बीड शहरासाठी सुविधा उपलब्ध करायसाठी आमच्यासोबत या, आम्ही मोठ्या मनानं त्यांच्यासोबत जाऊ.
आम्ही मोठ्या मनानं त्यांना साथ देऊ की बाबा चला आपल्या शहराचं चांगलं होतंय ना, मग आपण राजकीय जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी चांगलं काम होतंय तर आपण सोबत जाऊ.
यामध्ये अजूनही कलाकार बऱ्याच कलाकारांशी माझं बोलणं झालं आहे, मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला की बाबा आम्ही बोललो तर यामध्ये राजकारण घुसडन आणि जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो बाजूला राहील, असंही या ठिकाणी काही कलावंतांनी बोललं आहे. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मुळात हा राजकारणाचा विषय नाही, मुळात हा राजकारणाचा विषय मुळात नाहीच. पण काय होतं बरं का, राजकारण फार वाईट आहे, आपल्याला नको असं म्हणून सुशिक्षित लोक बाजूला राहतात, चांगल्या विचाराची चांगली कामं करणारे लोक ह्या गोष्टीपासून लांब राहतात आणि या क्षेत्रामध्ये मग नको असलेली लोक पुढे येतात आणि ती नाईलाज असतो स्वीकारावी लागतात. मला वाटतं की बाबा इथल्या कलावंतांनी पुढं यावं, इथल्या मोठमोठ्या लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी पुढं यावं. हा राजकारणाचा भाग नाही. बीड शहरात घाण व्हावी हा काय राजकारणाचा राजकारण करायचा विषय आहे का? तर नाही, हा समाजसेवेचा विषय. ती बीड शहरातली घाण सगळ्यांनी मिळून काढली पाहिजे. आणि या ठिकाणी मी आव्हान करतो कलाकारांनाही, इथल्या सामाजिक क्षेत्रातल्या मंडळीलाही की बाबा आम्ही राजकीय जोड्या बाजूला ठेवतो यासाठी, कारण आम्हाला हा बीड जिल्हा कलाकारांचा बीड जिल्हा आहे, खेळाडूंचा बीड जिल्हा आहे, हे सातत्यानं या मंचावर या बीड जिल्ह्यातल्या कलाकारांनी सिद्ध केलेलं आहे. आणि कुठंतरी आपण त्यांचं देणं लागतो, कुठंतरी त्यांचं नाव आपण चांगलं ठेवण्यासाठी आपलं बीड शहर स्वच्छ आणि हे नाट्यगृह अतिसुंदर करण्यासाठी आपलं काहीतरी कर्तव्य आहे असं सगळ्यांना वाटलं पाहिजे या ठिकाणी.
नक्की जर पाहायला गेलं तर खरं तर खरीच लाज वाटली पाहिजे बीडच्या सगळ्याच नेत्यांना. शासन प्रशासन स्तरावरील अधिकारी जे तुम्ही म्हणतात तेच करतात. एखादं खरं तर काम करायची वेळ आली तर बारा तासाच्या आत एका रात्रीमध्ये काही कामं होतात. मात्र जे कलावंत, ज्या कलावंतामुळं बीड जिल्ह्याला क कलावंतांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्याच बालेकिल्ल्यामध्ये इतकी दुरावस्था जर होत असेल ती खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. आता याकडं लक्ष देणार का हा माझा सवाल तुमच्यासाठी आहे. आणि जर देणार असला तर किती दिवसामध्ये हे सगळं नाट्यगृह कलाकारांसाठी पुन्हा एकदा त्याच सुखसुविधांनी पुन्हा एकदा उभं राहणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि हे देखील मीच नव्हे तर पूर्ण बीड जिल्हा आणि महाराष्ट्र पाहणार आहे. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामॅन मुकुंदसोबत बीड.